तर विद्यार्थ्यांना एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण जे आहे समाज कल्याण भरती तसेच विद्यार्थ्यांनो महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. 470 पेजेसची PDF आपण या दोन्ही भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणारे तयार केलेली आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे PDF ला घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी विद्यार्थ्यांनो चला सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न असा आहे आपल्यासमोर, महाराष्ट्रातील 3 चतुर्थांश भागामध्ये कोणती मृदा आढळते ते आपल्याला विचारलेलं आहे. किती? 3 चतुर्थांश भागामध्ये कोणती मृदा आढळते? जांबी, रेगूर, गाळाची किंवा वन. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. रेगूर मृदा, ज्याला की आपण विद्यार्थ्यांनो काळी मृदा किंवा माती म्हणतो, 3 चतुर्थांश भागामध्ये आढळते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. घेऊया प्रश्न पुढचा. प्रश्न दुसरा असा आहे, भंडारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी भात संशोधन केंद्र स्थित आहे ते विचारलेलं आहे. भात संशोधन केंद्र भंडारा जिल्ह्यात आहे. प्रश्नामध्ये आपल्याला उत्तर या ठिकाणी मिळते विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी कलोली, साकोली, मोहोली किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. साकोली जिल्ह्यामध्ये जे आहे भंडारा जिल्ह्या सॉरी साकोली ठिकाणी जे आहे भंडारा जिल्ह्यामध्ये भात संशोधन केंद्र स्थित आहे. प्रश्न तिसरा, संगमरवर हा जो प्रसिद्ध खनिज आहे तो खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आढळतो ते आपल्याला विचारलेलं आहे. तर संगमरवर हा कोणत्या ठिकाणी आढळतो? राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र किंवा हरियाणा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. राजस्थानमध्ये जो आहे संगमरवर हा आढळतो. संगमरवर काय आहे विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी एक रूपांतरित खडकाचा प्रकार आहे जो की विद्यार्थ्यांनो या ठिकाणी चुनखडीपासून तयार होत असतो, चुनखडीपासून. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी पुढचा. प्रश्न चौथा असा आहे, लोकशाहीर या नावाने खालीलपैकी कोणाला ओळखले जाते ते विचारलेलं आहे. लोकशाहीर या नावाने, तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे अण्णाभाऊ साठे, महात्मा गांधी, महात्मा फुले किंवा लोकमान्य टिळक. सर्वांना उत्तर असेल अण्णाभाऊ साठे यांना जे आहे लोकशाहीर या नावाने ओळखले जात असते. जन्म यांचा कधी झालेला आहे विद्यार्थ्यांनो? तो जन्म झालेला आहे 1 ऑगस्ट या ठिकाणी 1920ला जन्म झालेला आहे आणि 1900 या ठिकाणी 69ला जो आहे मृत्यू झालेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. आता सुपर क्लासमध्ये पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांना तुम्ही जर MPSC ची तयारी करत असाल तर फिजिक्सवाला अंतर्गत MPSC वाला आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेला आहे Sarvottam MPSC Rajyaseva foundation 2025. या बॅचमध्ये व येणाऱ्या इतर बॅचमध्ये विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड शिक्षक आपल्याला शिकवणार आहेत. जर आपण या बॅचची किंमत पाहिली ओरिजिनली तर 19,999 आहे, पण सध्या ही 5,999 मध्ये आपल्याला मिळत आहे. जर यामध्ये देखील आपल्याला 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल, स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे तो नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. त्याच्यानंतर एक दुसरी बॅच पहा, Sarvottam (सर्वोत्तम) MPSC Rajyaseva 2025 foundation batch आहे. नवीन वर्णात्मक पॅटर्ननुसार ही बॅच राहणार आहे. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला मिळणार आहेत. आणि त्याच्यानंतर आपण पाहिली या बॅचची ओरिजिनल किंमत तर 19,999 आहे, पण सध्या ही आपल्याला 5,999 मध्ये मिळत आहे. यामध्ये देखील विद्यार्थ्यांनो आपल्याला 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो कुपन कोड दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. तिसरी बॅच म्हणजे विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी पाहिली तर मुख्य MPSC combined main group B 2024 साठी आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 3,999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 999 मध्येच मिळत आहे. यामध्ये पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. त्याच्यानंतर आपण पाहिली विद्यार्थ्यांनो तर NAYAK MPSC combined exam 2025 foundation batch आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत विद्यार्थ्यांनो आहे 5,999, पण सध्या 2,999 मध्ये मिळत आहे. यामध्ये देखील विद्यार्थ्यांनो आपल्याला 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल कुपन कोड नक्कीच इस्तेमाल करायचा आहे. त्याच्यानंतर ही पहा पुढची बॅच आहे, लास्ट आहे मुख्य MPSC Rajyaseva main exam batch 2024 साठी आहे विद्यार्थ्यांनो. ही जी आहे या ठिकाणी ओरिजिनल किंमत या बॅचची आहे विद्यार्थ्यांनो 3,999 रुपये, पण ही सध्या 999 मध्येच मिळत आहे. यामध्ये पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल आपल्याला स्क्रीनवर जो कुपन कोड दिसत आहे नक्कीच वापरायचा आहे विद्यार्थ्यांनो. आणि या सर्व बॅचचा लिंक या व्हिडिओच्या या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी या बॅचमध्ये एनरोल नक्कीच करायचा आहे आणि कुपन कोड या ठिकाणी वापरायला विसरायचं नाही आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी 5व्या क्रमांकाचा, जो की आहे विद्यार्थ्यांनो कृष्णा नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी किती किलोमीटरची आहे ते आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. कृष्णा नदीची जी आहे लांबी किती किलोमीटर येते तर 282, 300, 270 किंवा 260. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 1, 282 किलोमीटर जे आहे या ठिकाणी कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी आहे. कृष्णा नदीच्या उजव्या बाजूच्या उपनद्या कोणत्या आहेत विद्यार्थ्यांनो पाहूया. तर या ठिकाणी मुशी तसेच भीमा ह्या दोन नद्या असलेल्या दिसून येतात, आणखी एक आहे. तसेच विद्यार्थ्यांनो आपण जर कृष्णा नदी कोणत्या जिल्ह्यातून राज्यातून वाहते ते आपण पाहिलं तर या ठिकाणी सर्वात पहिले आपले महाराष्ट्र राज्य आहे, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आहे कर्नाटक, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आहे तेलंगणा, तेलंगणा आहे आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आहे या ठिकाणी आंध्र प्रदेश, त्याच्यानंतर आहे या ठिकाणी ओडिसा आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आहे या ठिकाणी पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल या सर्व राज्यातून वाहते, हे लक्षात घ्या. आणखी या ठिकाणी आपल्याला कव्हर करायचं आहे या ठिकाणी या नदीच्या उपनद्या उजव्या बाजूच्या कोणत्या आहेत ते आपल्याला पाहायचं आहे, उजव्या डाव्या असतील कोणत्याही असतील. तर या ठिकाणी पाहूया विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी वैन वैनगंगा एक आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दूधगंगा ही एक आहे. त्याच्यानंतर आहे घटप्रभा, घटप्रभा. त्याच्यानंतर आहे विद्यार्थ्यांनो मलप्रभा, मलप्रभा. ह्या सर्व जे नद्या आहेत विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या कृष्णा नदीच्या असलेल्या दिसून येतात उपनद्या. कोयना ही आहे, ही सर्वांना दिसून येते. तर ह्या सर्व नद्या आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. घेऊया या ठिकाणी प्रश्न 6व्या क्रमांकाचा, जो की आहे बालगंधर्व हे थोर कलावंत महाराष्ट्राला कोणी दिलेले आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. बालगंधर्व अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी, शाहू महाराज किंवा या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो महात्मा फुले. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक योग्य आहे 2, म्हणजेच काय राजश्री शाहू महाराज यांनी जे आहे बालगंधर्व हे जे आहे महाराष्ट्राला दिलेले आहेत, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. घेऊया या ठिकाणी प्रश्न 7व्या क्रमांकाचा. महाराष्ट्रातील मांजरसुंबा हा जो घाट आहे तो कोणत्या ठिकाणादरम्यान येतो ते आपल्याला विचारलेलं आहे. मांजरसुंबा हा घाट बीड अहमदनगर, बीड पुणे, बीड जालना किंवा बीड अमरावती. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. बीड अहमदनगर या दरम्यान जो आहे मांजरसुंबा घाट आहे हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 8वा, जो की आहे बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र खालीलपैकी कोणते आहे ते सांगायचं आहे. कोणते आहे बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र? दिलेल्या पर्यायामध्ये आहे NaHCO1. चला उत्तरच कव्हर करूया डायरेक्ट. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. NaHCO3 हे जे आहे बेकिंग सोड्याचे एक रासायनिक सूत्र आहे हे लक्षात येते. घेऊया प्रश्न 9व्या क्रमांकाचा. ईशान्येकडील द्वीपकल्पीय पठाराला खालीलपैकी काय म्हणतात ते विचारलेलं आहे. द्वीपकल्पीय पठाराला काय म्हणतात? द्वीपकल्पीय म्हणजे काय असते आपल्याला सांगू पूर्वी आपण उत्तर करूया. कार्बी पठार, छोटा नागपूर पठार, विंध्य पठार किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 2. ईशान्य सीमेकडील जे आहे ईशान्येकडील द्वीपकल्पीय पठाराला काय म्हणतात विद्यार्थ्यांनो? छोटा नागपूर पठार म्हणतात. द्वीपकल्प म्हणजे काय असते विद्यार्थ्यांनो? तीन बाजूने समुद्र असतो आणि एक बाजूने जमीन असते, याला द्वीपकल्प असे म्हणतात, हे आपल्याला लक्षात येते. प्रश्न 10वा की खालीलपैकी कोणत्या जनावराचे जे दूध आहे किंवा कोणत्या प्राण्याचे जे दूध आहे विद्यार्थ्यांनो अतिशय पचनास हलके असते ते आपल्याला विचारलेलं आहे. पचनास हलके दूध कोणाचे असते? म्हैस, गाय, शेळी किंवा मेंढी. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. गायीचे दूध जे आहे पचनास अत्यंत हलके असते. यामध्ये विद्यार्थ्यांनो कशाचे प्रमाण जास्त असते तर या ठिकाणी सॉरी पुन्हा एकदा कव्हर करूया.
कॅल्शियमचे जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सर्वात जास्त मात्रा असलेली आपल्या सर्वांना या ठिकाणी दिसून येते, कॅल्शियम सर्वात जास्त आढळते. तर प्रश्न 11वा, डेसिबल हे एकक खालीलपैकी काय मोजण्यासाठी वापरतात आपल्याला विचारलेलं आहे. डेसिबल हे एकक सर्वांना उत्तर असं सोपा प्रश्न आहे. हृदयाचे ठोके, समुद्र खोली किंवा आवाजाची तीव्रता किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. डेसिबल कशाचे एकक आहे तर आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक आहे. हृदयाच्या ठोक्याची जी आवाज असते ते किती डेसिबलची असते तर 15 डेसिबलची असते, हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न 12वा. तर असा आहे, स्वामी दयानंद सरस्वती यांचे खालीलपैकी कोणते विचार होते दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला सांगायचं आहे. स्वामी दयानंद सरस्वती यांचे सर्व मानव एक आहे, सर्वांचे देव एक, सर्वांचे धर्म एक किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. सर्वांचा धर्म एक आहे, सर्वांचे देव एक आहे, सर्व मानव एक आहे, ते सर्व विचार स्वामी दयानंद सरस्वती यांचे होते हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 13वा असा आहे, कुमाऊ हिमालय खालीलपैकी कोणत्या दोन नद्यांचा भाग म्हणून ओळखले जाते ते विचारलेलं आहे. कोणते? कुमाऊ हे हिमालय, तर गंगा, यमुना, कावेरी, नर्मदा, सतलज, काली. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 3, सतलज काली नदीचा भाग म्हणून काय तर कुमाऊ हिमालयाला ओळखले जात असते. घेऊया प्रश्न 14वा. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर खालीलपैकी कोणता घाट आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. महामार्ग क्रमांक किती आहे? 4 वर विचारलेले आहे. तर कसारा घाट आहे, बोर घाट, तुळशी घाट किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. बोर घाट जो आहे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. प्रश्न 15वा की महाराष्ट्रातील संत चळवळीचे मुख्य केंद्र कोणते आहे? सर्वांनाच उत्तर येत असेल संत चळवळीचे मुख्य केंद्र कोल्हापूर, पंढरपूर, आळंदी किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 2 पंढरपूर जे आहे कोणते संत चळवळीचे एक मुख्य केंद्र असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कवर करूया प्रश्न या ठिकाणी 16वा जो की आहे विद्यार्थ्यांनो, मकालू शिखराची जी उंची आहे ती किती मीटरची आहे ते आपल्याला विचारलेली प्रश्नामध्ये आहे. कोणत्या शिखराची? मकालू शिखराची उंची ही आपल्याला सांगायची आहे. ऑप्शनमध्ये काय काय दिलेली आहे आपण जर कव्हर केली विद्यार्थ्यांनो तर या ठिकाणी पाहून घ्या. ऑप्शनमध्ये आहेत 8464 किंवा या ठिकाणी 8468 किंवा या ठिकाणी पाहून घ्या की 8463 किंवा 8999. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 3, 8463 मीटर एवढी मकालू शिखराची उंची असलेली लक्षात येते.
तर या ठिकाणी आहे विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न की सिपाही बंड चालू असताना दिल्लीचा मोगल सम्राट कोणता व्यक्ती होता ते विचारलेलं आहे. सिपाही बंड चालू असताना विचारलेले, पहिला बहादूर शाह होता, आलमगीर, दुसरा बहादूर शाह. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 3. दुसरा बहादूर शाह जो आहे सिपाही बंड चालू असताना दिल्लीचा मोगल सम्राट होता हे आपल्याला लक्षात येते. कवर करूया प्रश्न 18वा. सातपुडा या पर्वतावर खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण आहे ते आपल्याला सांगायचं आहे. सातपुडा पर्वतावर चिखलदरा, पंचमढी, वरील दोन्ही किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 3, पंचमढी तसेच चिखलदरा हे दोन्ही थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वतावरले असलेले लक्षात येतात. प्रश्न या ठिकाणी 19वा, लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी कोणती पद्धती लागू केलेली होती ते आपल्याला सांगायचं आहे. व्यक्ती लक्षात घ्या, लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी विचारलेली आहे. तर महालवारी पद्धत, कायमधारा पद्धत, रेतवारी किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच कायमधारा पद्धत जी आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी लागू केलेली होती. कोणत्या वर्षी, कोणत्या ठिकाणी, तर पश्चिम बंगाल या ठिकाणी लागू केलेली होती. कोणत्या वर्षी लागू केलेली होती? 1793ला लागू केलेली होती कायमधारा. तर घेऊया या ठिकाणी प्रश्न 20वा, लेंडी या नदीची उपनदी खालीलपैकी कोणती आहे ते आपल्याला सांगायचं आहे. लेंडी नदीची उपनदी आपल्याला विचारलेली आहे. तर या ठिकाणी तिरू, मांजरा, गोदावरी किंवा गंगा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1, तिरू ही नदी जी आहे लेंडी या नदीची उपनदी असलेली लक्षात येते. कवर करूया 21वा प्रश्न. तर असा आहे, मानगंगा ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे आपल्याला विचारलेलं आहे. मानगंगा ही नदी, तर गोदावरी, भीमा, कृष्णा किंवा वैतरणा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. भीमा ही जी म्हणजेच काय मानगंगा या नदीची उपनदी कोणती आहे? भीमा आहे, ही आपल्याला लक्षात येते किंवा या ठिकाणी उलटही आपण घेऊ शकता. तर कवर करूया, अमरकंटक हे ठिकाण कोणत्या नदीचे उगमस्थान आहे ते आपल्याला सांगायचं आहे. अमरकंटक हे ठिकाण, तर ऑप्शनमध्ये आहे गोदावरी, नर्मदा, कावेरी किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शनमध्ये दिलेली आहे आपल्याला सतलज. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. नर्मदा जे आहे अमरकंटक या ठिकाणचे आहे उगमस्थान असलेले नर्मदा नदीचे लक्षात येते. घेऊया प्रश्न 13वा. तर शाहू महाराजांचा जन्मदिवस खालीलपैकी कोणत्या नावाने साजरा होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा होतो का, प्राथमिक शिक्षण दिवस, समता दिवस किंवा वसतिगृह दिवस? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. शाहू महाराजांचा जन्मदिवस जो आहे सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. कधीपासून होत असतो हा दिवस साजरा? 2009 या वर्षापासून साजरा होत असतो. घेऊया प्रश्न या ठिकाणी 24वा.
खालीलपैकी कोणते शहर दिल्लीजवळ रेखांशावर आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. दिल्लीजवळ रेखांशावर कोणते शहर आहे? बेंगलोर, नागपूर, पुणे किंवा हैदराबाद. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. बेंगलोर हे शहर जे आहे या ठिकाणी दिल्लीजवळ रेखांशावर स्थित असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 25वा. आकस्मिक निधी जो आहे तो जो आहे कोणत्या कलमानुसार उभारला जातो ते विचारलेलं आहे. आकस्मिक निधी म्हणजे काय सर्वांना माहित असेल, नसेल तर कव्हर करूया. 244, 267, 288 किंवा 255. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2, 267 या कलमांतर्गत आकस्मिक निधी उभारला जात असतो. आकस्मिक निधी म्हणजे काय? या ठिकाणी आपातकालीन या परिस्थितीमध्ये वापरण्यासाठी एक निधी म्हणजे जमा केलेला असतो. त्या निधीस काय म्हणतात? आकस्मिक निधी म्हणतात. ब्रह्मपुत्रा नदीला कोणत्या राज्याचे दुःख अश्रू म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. ब्रह्मपुत्रा या नदीला तर बिहार, आसाम, बंगाल किंवा महाराष्ट्र. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. आसामचे दुःख अश्रू ब्रह्मपुत्रा नदीला म्हणतात. बिहारचे दुःखाश्रू कोणत्या नदीला म्हणतात? तर या ठिकाणी कोशी नदीला बिहारचे दुःखाश्रू असे म्हटले जात असते. घेऊया प्रश्न या ठिकाणी 27वा. राजगड या पर्वत शिखराची उंची जी आहे ती किती मीटरची आहे ते आपल्याला सांगायचं आहे. राजगड पर्वत शिखराची जी उंची विचारलेली आहे ते किती किलोमीटरची आहे, मीटरची आहे विद्यार्थ्यांनो या मीटरमध्ये. तर या ठिकाणी ऑप्शन दिलेली आहे 1376, 1376, 1376, सॉरी पर्याय हे सर्व चुकीचे झालेले आहेत, म्हणजे एकच पर्याय हर वेळेस आलेले आहे, तरी उत्तर एकच कोणतेही घ्या. ती 1376 मीटरची आहे राजगड पर्वत शिखराची उंची असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी. तर प्रश्न 28वा आहे, पंडिता रमाबाई यांना खालीलपैकी कोणती पदवी देण्यात आलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. पंडिता रमाबाई यांना सरस्वती, महर्षी, महात्मा किंवा आचार्य. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. सरस्वती पदवी जी आहे पंडिता रमाबाई यांना देण्यात आलेली होती. तसेच ही पंडिता देखील एक पदवीच आहे, म्हणजे काय दोन पदव्या, पंडिता आणि सरस्वती ह्या दोन पदव्या पंडिता रमाबाई यांना देण्यात आलेल्या होत्या. कोणी दिलेल्या होत्या? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो कोलकाता विश्वविद्यालय यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी संस्कृत तज्ज्ञ यामुळे जे आहे त्यांना दिलेल्या होत्या, हे आपल्या सर्वांना लक्षात येतं. प्रश्न 29वा कवर करूया.
लावारसापासून निर्माण झालेल्या खडकांना काय म्हणतात? सोपा प्रश्न आहे आणि छोटा पण आहे. लावारसापासून निर्माण होतात त्यांना जो आहे कोणता खडक म्हणतात? अग्निज खडक, गाळाचे खडक, या ठिकाणी रूपांतरित खडक. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. अग्निज खडक जे आहे लावारसापासून जे खडक तयार होतात त्यांना संबोधले जात असते. कव्हर करूया प्रश्न 30वा जो की आहे संविधानामध्ये पंचवार्षिक योजना कोणत्या देशाकडून स्वीकारलेली आहे किंवा घेतलेली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. पंचवार्षिक योजना कोणाकडून घेतलेली आहे? अमेरिका, रूस, फ्रान्स किंवा स्वित्झर्लंड. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 रूस या देशाकडून पंचवार्षिक योजना जी आहे राज्यघटनेमध्ये स्वीकारलेली आहे. आता विद्यार्थ्यांनो तुम्ही सुपर क्लासला सोडण्यापूर्वी काय करायचं आहे, नक्कीच्या नक्की सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. आणि विद्यार्थ्यांनो आपल्याला आपण जर MPSCची तयारी करत असाल तर काय करायचं आहे, आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये सर्व बॅचेसचा लिंक दिलेला आहे. जर आपण तयारी करत असाल तर नक्कीच एनरोल करायचं आहे, कारण महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड विद्यार्थ्यांनो तुम्हाला शिक्षक त्यामध्ये शिकवणार आहेत. बॅचेसचा सर्व लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या सर्वांना प्रोव्हाइड केलेला आहे. तसेच सुपर क्लासला जर आपण सुरू करते वेळेस जर लाईक केलेला नसेल, आतापर्यंत केलेलं नसेल तर सोडण्याच्या पूर्वी तर नक्कीच करायचं आहे. तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन मला मिळतो. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.